श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, pragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय 8चा सविस्तर अर्थ पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत नक्कीच ऐका. आणि या अगोदरचेही अध्यायाचे अर्थ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये बघून घ्या. आणि नवीन असाल तर प्लीज अशाच भक्तिमय चॅनलसाठी, भक्तिमय व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूयात. त्याआधी मी सांगू इच्छिते, इतरही ग्रंथाचे दत्तविजय ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ, तसेच भक्तिविजय ग्रंथ, ज्ञानेश्वरी अशा ग्रंथाचेही वाचन, पारायण तसेच अर्थही टाकलेले आहेत, तरी नक्कीच बघून घ्या. आठवा अध्याय हा स्वामी समर्थ महाराजांच्या अंतर्यामी कृपा, भक्तांच्या मनातील शंका दूर करणारी लीला आणि अढळ श्रद्धेचे फळ हे अत्यंत प्रभावीपणे सांगणारा अध्याय आहे. या अध्यायातून हे स्पष्ट होते की स्वामी समर्थ भक्तांच्या बाह्य शब्दांपेक्षा त्यांच्या मनातील भावना अधिक ओळखतात. भक्तांच्या मनातील शंका पाहूयात. या अध्यायात भक्त बाहेरून श्रद्धावान दिसत असला तरी त्याच्या मनात अनेक प्रश्न आणि शंका असतात. स्वामी आपल्याकडे लक्ष देतील का? माझी प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचेल का? माझे दुःख कमी होईल का? असे अनेक विचार भक्तांच्या मनात चालू असतात. जरी स्वामी समर्थांची सेवा करत असले तरी या प्रश्नांनी त्यांना ग्रासलेलं असतं. ही स्थिती प्रत्येक साधकाच्या, भक्ताच्या जीवनात कधी ना कधी येतेच. स्वामींचे अंतर्यामी ज्ञान पाहूयात. अध्याय 8 मध्ये स्वामी समर्थांचे अंतर्यामी स्वरूप अतिशय सुंदर रीतीने दिसून येते. भक्त काही न बोलता फक्त मनात विचार करत असतो, तरी स्वामी समर्थ त्याची स्थिती पूर्णपणे ओळखतात. स्वामी समर्थ योग्य वेळी, योग्य शब्दात आणि योग्य पद्धतीने भक्तांच्या शंकाचे निरसन करतात. भक्ताला ते कधीही एकटं सोडत नाहीत.
भक्ताला अडचणीच्या वेळी लगेच मदत मिळाली नाही की असं समजू नका की तुमच्यावर स्वामींची कृपा नाहीये. शब्दापेक्षा मौनाचे महत्त्व पाहूयात. या अध्यायात हे शिकायला मिळते की swami Samarth नेहमी उपदेश देतातच असे नाही. कधी त्यांचे मौनच भक्तासाठी मोठा संदेश ठरते. स्वामींचे शांत बसणे, त्यांची नजर आणि त्यांच्या उपस्थितीत निर्माण होणारी शांती हीच खरी कृपा असते. भक्ताची परीक्षा पाहूयात. अध्याय 8 मध्ये swami Samarth भक्ताच्या श्रद्धेची सूक्ष्म परीक्षा घेतात. स्वामी लगेच उत्तर देत नाहीत. स्वामी लगेच त्यांच्या अडचणीच्या काळात मदत करण्यासाठी धावून येत नाहीत, लगेच कृपा दाखवत नाहीत. पण भक्त पाहतो, भक्त थांबतो का, विश्वास ठेवतो का? पण swami Samarth पाहतात की भक्त थांबतोय का, विश्वास ठेवतोय का, की अधीर होतो. ही परीक्षा कठीण वाटली तरी ती भक्ताच्या आध्यात्मिक वाढीसाठी आवश्यक आहे, कारण त्यातच तुम्हाला स्वामी तुमच्या संकटांना सामोरे जाण्यासाठी मजबूत करत असतात. श्रद्धा दृढ झाल्यावर मिळणारी कृपा पाहूयात. या अध्यायातून हे स्पष्ट होते की जेव्हा भक्त पूर्ण विश्वासाने स्वामींच्या चरणी स्थिर राहतो तेव्हा स्वामींची कृपा आपोआप प्रकट होते. कधी मन शांत होते, कधी मार्ग सापडतो, तर कधी परिस्थिती हळूहळू अनुकूल बनते. बाह्य चमत्कार नाही, अंतर्गत परिवर्तन पाहूयात. अध्याय 8 मधील कृपा बाह्य चमत्कारापेक्षा आंतरिक बदल घडवणारी आहे. भक्ताच्या मनातील अस्वस्थता कमी होते, भीती नाहीशी होते, शंका दूर होतात आणि स्वामींवरचा विश्वास दृढ होतो. हीच या अध्यायाची खरी फलश्रुती आहे. स्वामी आणि भक्त यांचे नाते पाहूयात. या अध्यायात swami Samarth पालकासारखे, मार्गदर्शकासारखे आणि कधी कधी कठोर गुरुसारखे भक्ताशी वागतात. swami Samarth भक्ताला स्वावलंबी बनवतात, पण कधीही त्याला एकटे सोडत नाहीत.
अध्याय 8चा मुख्य संदेश पाहूयात. अध्याय 8चा मुख्य संदेश असा आहे की swami Samarth भक्तांच्या शब्दापेक्षा त्यांच्या मनातील भाव अधिक ओळखतात. जो भक्त संयम, श्रद्धा आणि शरणागती ठेवतो त्याला योग्य वेळी योग्य उत्तर नक्की मिळते. एका ओळीत सारार्थ पाहूयात. swami Samarth मौनातूनही भक्ताला मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, प्लेलिस्टमध्ये जा आणि तिथे विविध प्रकारचे अवांतर वाचनाचे पुस्तकाचेही सारांश टाकलेले आहेत. तरी नक्कीच व्हिजिट देऊन तुमच्या ज्ञानात वाढ करा आणि नक्कीच ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.